नमस्कार मंडळी, मी शारदा इंस्टिट्यूट टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. तर आज आपण एक छानशी अशी मजेशीर रीडिंग घेऊन आले बरं का. आज आपण तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते शोधायचं आहे. तुमच्या मनात काय प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं काय उत्तर आहे बघू. ह्याच्यामधून हे तर मी कार्ड्स ठेवलेले आहेत जे आपले चॅनल मेसेजेस आहे, चॅनल मेसेजेस जे आपण केलेले आहेत त्याच्यावरून हे कार्ड्स इथे ठेवलेले आहेत. त्यातील एक एक कार्ड्स मी हे करेन, पण ज्यांच्याशी कोणता मेसेज रेझोनेट झाला, तुम्ही ज्या वेळेला मी कार्ड्स काढते किंवा तुम्ही रीडिंग ऐकताय, रीडिंग बघताय तुम्ही, त्यावेळी तुम्ही तुमच्या समोर जे कार्ड आलं, तुम्हाला जे कनेक्ट झालं ते तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर असेल. किंवा रीडिंग सुरू होण्यापूर्वी, कार्ड काढण्यापूर्वी तुम्ही तुमच्या मनात एखादा प्रश्न असा ठरवून ठेवायचा आहे की त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या कार्डच्या माध्यमातून नक्की मिळेल. आणि नक्की असं जर तुमचं उत्तर तुम्हाला ह्याच्याशी मॅच झालं आणि तुम्हाला मिळालं तर ते नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. हां, तर आपण सुरू करायचं आहे आता हे. आणि एक मोठा श्वास घ्या, मनातला एक मोठा असा जो काही तुमचा प्रश्न आहे तो प्रश्न सिलेक्ट करा, बघा, विचार करून ठेवा आणि घ्या तुमच्या प्रश्नाचं कोणत्या हे आहे ते बघूया आपण. मी सुद्धा हे करून म्हणजे अगदी ध्यानात हे करून मी ठरवलेलं असं हे कार्ड्स हे आहे. तर मी नक्कीच कुठले कार्ड्स उचलायचे असं हे आहे, तर हे कार्ड्स मी उचलते. रेड कलर, तुम्हाला कोणता कलर, हे कलर सुद्धा तुम्ही हे करू शकता. हा रेड कलर, हा येलो कलर आहे, हा पिवळा रंग आहे, हा हिरवा आहे, लाल आहे आणि हा भगवा रंग आहे आणि हा ग्रे असा फेंट ब्ल्यू कलर असा आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये हे 5 कलर आहेत, 5 रंग आहेत. ह्या रंगामधलं सुद्धा कोणतंही कार्ड तुम्ही घेऊ शकता किंवा ह्यातलं एक एक कार्ड मी हे करेन ते कार्ड सुद्धा तुम्ही सिलेक्ट तुमच्या प्रश्नानुसार करू शकता. तर ही रीडिंग कशी वाटली मला नक्की सांगायचं बरं का. तुम्ही मला ह्यातले आपण काही सगळेच हे कार्ड्स इथं हे करणार नाही आहे, पण जितके तुमच्या मनातला जो प्रश्न आहे त्या प्रश्नावर काम करेन किंवा काय दत्तगुरूंचा मेसेज आहे तुमच्यासाठी, आत्ता तुमच्या प्रश्नाचं काय त्यांना उत्तर द्यायचं आहे, तुम्ही असे काय प्रश्न आहे जे तुमच्या आराध्याकडं मागितलेले आहे त्या प्रश्नांचं उत्तर ह्या कार्डच्या माध्यमातून त्यांना द्यायचं आहे. आणि त्यांनी मला जसा आदेश दिला तसं मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवतीये. ओके, तर बघूया पहिला प्रश्न ज्यांचा कोणाचा आहे, ज्यांनी कोणी ठरवलेला आहे त्यांच्यासाठी रेडमधून असू दे किंवा तुमच्या मनातला जो प्रश्न आहे त्याच्यासाठीचं उत्तर असेल. तुम्ही अशी व्यक्ती आहात ज्यांना स्वतः परमेश्वर दत्तगुरूंचं संरक्षण आहे. श्री गुरुदेव दत्त हा तुमच्यासाठी मेसेज आहे. आणि आपण अजून एक हे काढतोय.
Thank you, thank you. तुम्ही खूप म्हणजे ग्रेटफुल आहात. तुम्हाला जे ज्ञान असेल, तुम्हाला जे तुमच्या आयुष्यात जे जे काही काही मिळते त्यावर तुम्ही इतके ग्रेटफुल आहात, ग्रॅटिट्यूड पे करताय. तुमचा परिवार असेल, संसार असेल, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये दत्तगुरूंचे खूप आभार मानताय तुम्ही. दत्तगुरूंचे खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला, त्यांचं संरक्षण आहे तुम्हाला, म्हणूनच तुम्ही thank you म्हणताय. ग्रॅटिट्यूड पे करायला thank you म्हणायला कधीच थांबत नाही. तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर जरी असेल तर नक्की तुम्हाला इथं thank you म्हणायचं आहे. हां, लवकरच चौकटीला तोरण बांधताय, शुभम भवतु. हा मेसेज त्यांच्यासाठी असेल जे नवीन घराचं काहीतरी तुमचं हे चाललेलं असेल, नवीन घर बांधलेलं असेल, वास्तुशांत असेल किंवा नवीन घरामध्ये शिफ्टिंग असेल, असं काही जे तुमच्या चाललेलं आहे किंवा तुमचं असं स्वप्न आहे की तुम्ही नवीन घर घेताय, नवीन जागी शिफ्ट होताय किंवा तुमचं घर बांधायचं किंवा नवीन असं काहीतरी नियोजन तुमचं चालू आहे आणि बरेच कितीतरी वेळा तुम्ही प्रयत्न करताय पण ते प्रयत्न सक्सेस होत नाही, काही काही अडथळे येतात आणि ते थांबलं जाते. तर इथं दत्तगुरु तुम्हाला सांगतायत की लवकरच तुमच्या चौकटीला तोरण बांधलं जाते. जर असा कुणाचा प्रश्न असेल तर त्या प्रश्नासाठी हे तुम्हाला उत्तर आहे. हां, हाही मेसेज आहे. कुलस्वामिनीची ओटी भरा, मुलांच्या करिअरमधील अडथळे दूर होतील, तुमची मुले ब्लेस्ड आहेत. जर असा कोणाच्या मनामध्ये प्रश्न आहे, तुमची मुलांच्या करिअरमध्ये अडथळे येत आहेत, मुलांच्या करिअरमध्ये अडथळे येत आहेत, त्यांचा बिझनेसमध्ये अडथळे येत आहेत, पुढं प्रगतीचं काहीही होत नाही आहे किंवा अशा काही गोष्टी होत आहेत ज्यामुळं म्हणजे त्यांना हालचालच करत नाहीत, पुढं कितीतरी आपण प्रयत्न करतोय पण त्याच्यात अडथळेच येत आहेत, तर इथं कुलस्वामिनीची ओटी भरण्यासाठी सांगितलं जाते तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये जे जे काही अडथळे आहेत ते सगळे दूर होतील. हा मेसेज आहे. देव तारी त्याला कोण मारी, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा सुद्धा मेसेज आहे. ज्याच्या पाठीशी देव असतो, साक्षात परमेश्वराचे आशीर्वाद असतात, जिथे भक्ती असते, जिथे समर्पण असतो, त्याग असतो, एकमेकांवरचा विश्वास असतो, पराकोटीचं सगळं ज्ञान, दान, धर्म, पुण्य, कर्म जिथं केलं जातं तिथं अशा गोष्टी होतात जे विश्वास अविश्वासानं हे केलं जातं, पण तिथं तुम्हाला साक्षात स्वामी सांगतायत जिथं देव आहे, जिथं आम्ही आहोत तिथं तुला कुणीही हे करणार नाही, भिऊ नकोस, ते भिऊ नका, ते तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला ते ब्लेस्ड करतायत. त्यामुळे तुम्हाला कोणताही जर निर्णय तुम्ही घेणार असाल, तुमचा असं काही भीती मनामध्ये असेल तर ती भीती सुद्धा स्वामी सांगतायत की भीती काढून टाका, तुम्हाला कुणीही काही करू शकत नाही, कारण तुम्ही तुमच्या पाठीशी साक्षात स्वामी आहेत.
जे आहे ते राखून ठेव व जे नाही ते मिळव, आम्ही आहोत, असं स्वामी सांगताय. स्वामींचेच हे मेसेज आहे. जे तुमच्याकडं आहे ते राखून ठेवा. ते कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही काही तुमच्या अशा काही हे खरेदी विक्री किंवा काय असे काही तुम्ही हे करत असाल किंवा ते तुमचं असं स्वतःचं काही असेल किंवा तर त्याच्यामध्ये सुद्धा स्वतःचं जे कष्टाने तुम्ही मिळवून ठेवलेलं आहे, मिळवलेलं आहे ते राखून ते संपवून परत नवीन हे करण्यासाठी प्रयत्न चालले असतील तर ते नको. तर जे आहे ते तुमचं राखून ठेवा, नवीन काय आहे ते त्यात भर अजून घाला, मिळवा, म्हणजे त्यात भर घाला, प्लस करा, असं स्वामी तुम्हाला सांगतायत आणि होतंय ते तुमच्याकडून लवकरच, कारण स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. हा मेसेज आहे. तुमच्या मनावरचा हृदयावरचा भार हलका करतायत स्वामी, कारण भक्तीचं मूर्तिमंत उदाहरण तुम्ही आहात. तर इथं खूप छान मेसेज आहे. इथं पण ते दत्तगुरूंचाही मेसेज आहे आणि स्वामींचाही मेसेज आहे की तुमच्या मनावर हृदयावर जो काय भार आहे, तुम्हाला बोलता येत नाही आहे, तुमच्या अगदी घशापर्यंत असा वर शब्द आलाय, ओठात असा येऊन अडकलाय शब्द, तो बाहेर काढता येत नाही, असं काही बोलायचं आहे तुम्हाला. मी काय म्हणलं, ही रिडिंग मला मेडिटेशनमधून म्हणा किंवा अशी इंट्युशनच्या द्वारे मला ही कनेक्ट झाली की मला ही रिडिंग करायची आहे, तेच मला इथं कनेक्ट झालं. कोणाच्या तर मनावर हृदयावर इतकं दडपण आलं, इतका भार आलाय की कोणता निर्णय घ्यायचा, कोणाला बोलायचं, कोणाला सांगायचं, काय करायचं काही कळत नाही, दिशा सगळ्या अशा बंद झाल्यासारख्या वाटत्या. असं तुम्हाला जर झालं असेल तर हा मेसेज तुमच्यासाठी आहे की तुमच्या मनावरचा भार, हृदयावरचा भार हलका करतायत स्वामी. का मनावर कोणतेही बर्डन ठेवू नका, काहीही नको, कारण त्यांच्या भक्तीचं मूर्तिमंत उदाहरण तुम्ही आहात. तुम्ही त्यांची खरी भक्ती करताय, सेवा करताय, त्यामुळे कोणी तुम्हाला काय बोललं किंवा काय झालं असेल, तुमच्या मनात असं काय असेल तर स्वामी तुम्हाला सांगतायत की तुम्ही त्यांच्याजवळ तुमचं मन मोकळं करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्वामींजवळ आहे आणि जर या रिडिंगच्या माध्यमातून सुद्धा ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. Thank you so much. Comment करून नक्की सांगायचं रिडिंग कशी वाटली. मलाही खूप छान वाटते हे, कारण मला असं स्वामींचा दत्तगुरूंचा आदेश होत आहे की ही रिडिंग तुम्ही करायची आहे. बरेच दिवस झाले मी हे करते, ट्राय करायचा प्रयत्न करते, पण होतच नाही आहे. Thank you so much. वेळ यायला लागते प्रत्येक गोष्टीची, है की नाही? आपण म्हणून होत नसतं. तर तुमचा प्रश्न बघा, तुमचा प्रश्न तुमचा तुम्ही प्रश्न लिहून घ्या, काय उत्तर मिळालं तेही लिहून तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही परत हे जाऊन तुम्ही ते बघू शकता आणि सर्व रिडिंग बघा, म्हणजे त्यातून बऱ्याच ह्याच्यातून तुम्हाला ते प्रश्न सुद्धा मिळतील.
नकारात्मक लोकांपासून, विचारांपासून दूर राहा, ते तुमची शक्ती कमी करण्याचा प्रयत्न करतायत. इथं हाही मेसेज आला होता, इथं तोच मेसेज, तुमच्या मनावरचा हृदयाचा भार हलका करतायत स्वामी. आणि स्वामी तुम्हाला हेही सांगतायत की नकारात्मक निगेटिव्ह विचारांच्या लोकांपासून लांब राहा, कारण तुमची ती एनर्जी लो करतात, तुमच्या विचारांना अजून ते वेगळे विचार लावतात. आणि तुमचा जो विचार आहे, तुम्हाला जे बोलायचं आहे, सांगायचं ते तुम्ही स्वामींना सांगा, दत्तगुरूंना सांगा. तुम्हाला पॉझिटिव्ह थॉट्स येते, तुमच्या इंट्युशनशी कनेक्ट व्हा, किंवा असे काही टॅरो रिडिंग्स आहेत, असे स्पिरिच्युअल लोक आहेत, स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड व्हा आणि त्याच्यातून तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काय कनेक्ट होते बघा. पण अशा लोकांपर्यंत तुमचे प्रश्न आणि तुमच्या शंका, तुमचे विचार घेऊन जाऊन मांडू नका, जिथं फक्त त्याचा निगेटिव्ह प्रसार केला जाईल किंवा निगेटिव्हली तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल, असा तुम्हाला इथं मेसेज आहे. तुम्ही सुरक्षित आहात. मॉर्निंग वॉक किंवा निसर्गाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा. शक्य असल्यास देवपूजेत झेंडूच्या फुलांचा वापर करावा, पॉझिटिव्हिटी वाढते. हा तोच मेसेज आहे. नकारात्मक लोकांपासून, विचारांपासून दूर राहा, वॉकिंगला जा, थोडासा योग, ध्यान, व्यायाम ह्या सगळ्या गोष्टीवर थोडंसं तुम्ही फोकस करण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जाते. कारण तुम्हाला काय असं तुम्हाला एनर्जी तुमची लो वाटत असेल, काही होत असेल तर तुम्ही थोडंसं फुलांशी, निसर्गाशी कनेक्ट व्हा आणि देवपूजेमध्ये झेंडूची जी पिवळी फुलं आहेत त्या फुलांचा वापर करण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जाते. पिवळी फुलं म्हणजे न्यू बिगिनिंग आहे आणि एक उत्साह, नवीन छान असं प्रोत्साहित हे वाटतं, इथे तुम्हाला ते सांगितलं जातं. स्वामी संदेश आहे, धन्यवाद दे त्या सर्वांना ज्यांनी तुला क्षणोक्षणी मदत केली. तुला इतकं देणार आहे की तू धन्यवाद म्हणून थकशील. परमेश्वराला प्राप्त केलेस तू. किती छान मेसेज आहे बघा. तुमच्या सेवेतनं, तुमच्या भक्तीतनं, तुमच्या प्रार्थनेतनं, तुमच्या कर्मातनं तुम्ही साक्षात देवाला प्राप्त केले. आणि इतकी छान जी एनर्जी असते तिला कुणीही असं हे करू शकत नाही. स्वामी त्यांना एकटे सोडत नाही. कितीही संकट तुमच्यासमोर संघर्ष येत असला तरी सुद्धा तुमच्याबरोबर स्वामी सुद्धा तिथं आहेत, ते सुद्धा तुम्हाला साथ देत आहेत, हात देत आहेत, क्षणोक्षणी तुम्हाला ते मदत करतायत. आणि स्वामी तुम्हाला सांगतायत ग्रॅटिट्यूड पे करायला. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला क्षणोक्षणी मदत केली, मदत केलेल्यांना सुद्धा धन्यवाद करा आणि ज्यांनी नाही केली त्यांना सुद्धा धन्यवाद करा, कारण त्यांनी न केल्यामुळं तुम्हाला तुमच्यातल्या शक्तीशी कनेक्ट होता आलं, प्रत्येकाचं खरं रूप तुमच्या समोर आलं आणि हेच दाखवण्यासाठीच ही वेळ तुमच्या आयुष्यात आली असं स्वामी तुम्हाला सांगतायत.
लवकरच तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक गुरु प्रवेश करतायत, ते तुम्हाला अध्यात्माच्या पुढच्या टप्प्यावर घेऊन जातील. हा मेसेज त्यांच्यासाठी असेल जे आध्यात्मिक प्रवासामध्ये आपली सगळी सोल फॅमिली तर आहेच, पण जे गुरूंचा हे करतायत आणि गुरु आपण ठरवायचं नसतं, आपण ठरवल्यावर गुरु येत नाहीत, तर गुरु हे अगोदरपासूनच कोणाच्या आयुष्यात कोणाला कुठल्या ह्याच्यामध्ये गुरु मिळणार आहेत किंवा कोण आहेत ते त्यांचे ते अगोदरच ठरलेले असतात. तर तुमच्या आध्यात्मिक प्रवास एका अशा टप्प्यावर येऊन थांबलाय की तिथं आता तुमच्या आयुष्यात गुरु प्रवेश करतायत आणि ते तुम्हाला अध्यात्माच्या एका पुढच्या टप्प्यावर, पुढच्या पायरीवर तुम्हाला ते घेऊन जात आहेत. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आणि कमेंट करायला नक्की विसरायचं नाही की रीडिंग कशी वाटली. बरेच दिवस तुमच्या आईशी बोलणे झाले नसल्यास बोला, संवाद साधा, त्या तुमची वाट बघत आहेत. तिची माया म्हणजे तुमच्या आयुष्याचा आसरा आहे, आधार आहे, कणा आहे. सेवा करा, सांभाळा, राग रुसवा असेल तर सोडा. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हा स्वामींचाच मेसेज आहे तुमच्यासाठी. आज जर बरेच दिवस तुम्ही बाहेर असाल, म्हणजे आईजवळ तुम्ही नसाल, तुम्ही बाहेर असाल, आता मुली असतात, माहेरी असतात, काही असे कामं असतात ज्यातून आईला फोन करायचं राहून जातं, विचारपूस करायची राहून जाते. आणि परदेशात आता मुलं बरेच ठिकाणी असे शिकायला असतात आणि ते आपल्या आपल्या करिअरमध्ये सगळे बिझी आहेत आणि आई वाटेकडं डोळे लावून बसलेली असते, फोनकडं डोळे लावून, कान लावून बसलेले असते, कधी एकदा लेकराचा फोन येतोय आणि बोलतोय किंवा त्याचे शब्द आपल्या कानावर पडतायत, होय की नाही. तर अशी तुमची आई त्या फोनकडे कान लावून बसली आणि ज्यांना हा मेसेज जातो त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगायचं. पहिले मला कमेंट करायच्या अगोदर तुमच्या आईशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि काय राग रुसवा असेल, काही असेल ते सोडून तुमची आई ही आई असते आणि ती एकदाच आपल्या आयुष्यात येते. तर ह्या आईला जी कितीही तुम्ही करोडोंची आणि किती अशी संपत्ती मिळवा की जी मोजता येणार नाही एवढी संपत्ती असेल तरी सुद्धा तिथं जर आई नसेल तर तो भिकारी आहे. आणि ती आई तुमच्याजवळ आहे तर तुम्ही या जगातले, त्रिखंडातले सगळ्यात मोठे श्रीमंत तुम्ही आहात जर तुमच्याजवळ आई आहे. तर त्या आईशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी, संपर्क करण्यासाठी, तिची विचारपूस करण्यासाठी, तिला सांभाळण्यासाठी, आधार देण्यासाठी तुम्हाला इथं स्वामी सांगतायत. Thank you so much Swami. मला सुद्धा खूप असं डीपली हे होतं. Thank you so much Swami. तर बघा, उपरवाला जब भी देताय देताय छप्पर फाडके, धनवर्षा होतीये. ज्या ज्या ठिकाणी पैसा अडकला होता तो पैसा येतोय, कामाच्या नवीन संधी येत आहेत, बिझनेस वाढतोय, परदेश गमनाचे योग आहेत, सुखमय प्रवास सुरू होतोय. Best luck.
तर तुम्हाला इथं तेच सांगितलं जाते, उपरवाला जब भी देत आहे देत आहे छप्पर फाडके. किती पण संघर्ष, कष्ट, त्रास हे सगळं आयुष्यात आले, पराकोटीचं सगळं झाले, त्रास सहन केलाय, पुढं गेलाय, म्हणूनच हे सगळं तुम्हाला मिळते. हे सगळं देताना स्वामींना, दत्तगुरूंना सुद्धा खूप आनंद होते, कारण त्यांचे असे भक्त तुम्ही आहात ज्यांनी सगळं हे संघर्षाला सगळं हे करत विना तक्रार सगळं करत ते पुढं पुढं त्यांनी तुम्ही तुमची कार्मिक सायकल पूर्ण केलेली आहे, म्हणूनच हे सगळं तुमच्या आयुष्यात आता प्रवेश करत आहे. खूप छान मेसेज आला. shri swami samrth. स्वामी संदेश आहे, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कुणाची, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. निर्णय घे, तुला कोणी किती थांबवण्याचा प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी आहे, तुझ्या परिवारावर आमचे आशीर्वाद आहेत. इथं जो काही तुमचा प्रश्न होता, काही निर्णय असतील, काही निर्णय तुम्हाला घेता येत नाही आहेत, घ्यायचे आहेत, तर यासाठी तुम्हाला स्वामी आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे. तो निर्णय तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला पुढं जायचं आहे, तुम्हाला थांबायचं नाही आहे, पुढं जायचं आहे, कारण तुमचं मन शुद्ध आहे आणि असं पृथ्वी मोलाचं असं मोठंसं हे हृदय आहे, त्याच्यात असं अखंड प्रेमाचा झरा वाहतोय आणि त्या प्रेमाला असं कुठंतरी कुत्सित असं ह्याच्यात साठवून ठेवायचं नाही. साठवलेलं पाणी कसं असतं बघा, साठवलेलं पाणी डबकं होतं, तर तुमचं हृदय हे समुद्रासारखं आहे, अथांग आहे, ज्याला कुठेही कसलाही अंत नाही आहे. आणि ह्या अथांगाला अशा एका डबक्याचं स्वरूप नको आहे द्यायला. तर मनात असा कुठला प्रश्न असेल, निर्णय असेल जो घ्यायचा आहे आणि तुम्हाला घेताना द्विधा मनस्थिती होते, तर तुम्हाला तिथं नक्की हा मेसेज आहे दत्तगुरूंचा की तुम्हाला निर्णय आता घ्यायचा आहे. Thank you so much. Dnyaneshwari ग्रंथाचे पारायण शक्य असल्यास करणे किंवा एक श्लोक किंवा ओळ तरी वाचण्याचा प्रयत्न करणे. जास्तीत जास्त गोष्टी हातावेळा करण्याचा प्रयत्न करा, पूर्ण ठेवू नका. कोणताही ग्रंथ ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पारायण तर तुम्ही कराच, पण कोणता जरी ग्रंथ तुम्ही वाचायला घेतलेला आहे आणि तो ग्रंथ अर्धा राहिलेला आहे, अर्धच वाचले आणि ठेवले, तर असं काहीही न करता तो पूर्ण वाचण्याचा, पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि तो पूर्णपणे वाचा. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे. सगळ्यांनी नक्की सांगायचं आहे मला की रीडिंग कशी वाटली आहे. आपण जे खरे व प्रामाणिक असतात त्यांना दिखाव्याची गरज नसते, वेळ दाखवते ते कोण आहेत. हा हेच तुम्हाला दत्तगुरु सुद्धा हेच सांगताय, तुम्ही खरे आहे, प्रामाणिक आहे, तुमची भक्ती, तुमचं कर्म हे सगळं खरं आहे. तर जगाला तुम्हाला जे नकारात्मक लोक आहेत त्यांना तुम्हाला दाखवायची काही गरज नाही की तुम्ही कोण आहात, तुम्ही कसे आहात, तुमचं काय चुकलं होतं, तुमचं काय बरोबर आहे, हे दाखवण्याची काही गरज नाही आहे. तर तुमची जी वेळ आहे ती सगळ्यांना दाखवून देईल की तुम्ही कोण आहात, तुमच्यामध्ये काय शक्ती आहे. जर तुम्हाला माहीत आहे तुम्ही योग्य आहात तर लोकांना काय वाटतं याचा विचार करू नका. तर बघा इथे दोन्ही कार्डचा मिनिंग तेच आहे. तुम्हाला वाटतंय ना तुम्ही योग्य आहात, दत्तगुरूंना माहीत आहे ते तुम्ही योग्य आहात, तर तुम्ही जगाला दाखवत बसू नका तुम्ही योग्य आहात का, तुमचं काय चुकलं का, तुमचं काय बरोबर आहे का, कोण तुमच्यावर कसं वागलंय, काही गरज नाही, एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही, स्वतःचं स्पष्टीकरण कुणालाही देत बसू नका. असं आपण मला वाटते मागे एक व्हिडिओ पण केलेला आहे याच्यावर. स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण तुम्ही खरे आणि खूप प्रामाणिक आहात. मुलांचं आयुष्य व करिअरची काळजी नसावी, त्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद आहे. तर तुमच्या मुलांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काही काळजी आहे, विचार आहेत आणि खूप अस्वस्थ होते, काही का होत नसेल तर त्यासाठी सुद्धा स्वामी सांगतायत की काळजी नसावी, योग्य वेळी ते होईल. आणि घरामध्ये धूप, कापूर, ऊद याचा धूर करून वातावरण सुगंधित करा, mahalakshmi येत आहे. मग हे तुमच्यासाठी खूप छान मेसेज आहे की महालक्ष्मींचं आगमन तुमच्या घरामध्ये होतंय आणि तुम्ही धूप, कापूर, ऊद याचा धूर थोडासा घरामध्ये, म्हणजे घरातलं वातावरण जे आहे ते सुगंधित करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, कारण महालक्ष्मींचं आगमन होतंय. तुमच्या आयुष्याचा चढता क्रम सुरू झालाय, आता माघार घ्यायची नाही असं दत्तगुरु आणि स्वामी तुम्हाला सांगतायत. आयुष्यातल्या खूप अशा संघर्षाला तोंड दिले, अशा वेळेला तोंड दिले जिथं कोणीही कोणाला ते झेपणारही नाही, अशा वेळेला तुम्ही तोंड दिले, अशा संघर्षाला, अशा कार्मिक सायकलमधनं तुम्ही बाहेर आलाय. त्यामुळं आता ह्या सगळं कार्मिक सायकल सगळी संपली तुमची. आता जो क्रम चाललेला आहे तो चढता क्रम सुरू झालेला आहे, त्यामुळे आता माघार घ्यायची नाही आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठेही थांबायचा विचार कुठलाही करायचा नाही असं सांगताय. जीवाला जीव देणारा असं व्यक्तिमत्व आहात तुम्ही, म्हणजे अशी व्यक्ती आहात तुम्ही, म्हणजे तुमची मैत्री असेल, तुमचा परिवार असेल, कुटुंब असेल किंवा तुमचे रिलेटिव्ह असतील, कुणीही असेल, सगळ्यांमध्ये अशी एखादी कुटुंबात व्यक्ती असते जी सर्व मध्ये एक असते, सगळीकडं कुणीही बोलवलं तर तिथं ती हजर असते, परिवारामध्ये असू दे, मैत्रीमध्ये असू दे, कुठेही असू दे, मग ते स्वतःचा विचार करणार नाही. अशी तुम्ही व्यक्ती आहात, जीवाला जीव देणारे, मित्रमैत्रिणींसाठी, परिवारासाठी, कुटुंबासाठी, सगळ्यांसाठी अशी व्यक्ती आहात जिला स्वतःचा नाही पण त्यावेळी तिथं ते तुमच्यासाठी, समोरच्यासाठी, म्हणजे ती अशी एखाद्या स्पेशल व्यक्ती सुद्धा त्या असतात, अशी तुम्ही आहात.
स्त्री ही दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती आहे. तिचा मान, सन्मान, प्रेम हेच तुमच्या प्रगतीचं पहिलं पाऊल आहे. आणि ज्यांना ही रीडिंग नक्कीच मला सांगायचं आहे ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये की स्त्री ही खरंच दुर्गा आहे, लक्ष्मी, सरस्वती आहे. ती त्रिदेवींचं रूप आहे, ब्रह्मांडाची शक्ती आहे आणि ती जिथं आहे तिचंच पहिलं पाऊल म्हणजेच तुमच्या सगळ्या घराचा आनंद आणि सर्वांगीण विकास होण्याचं सगळं हे आहे. तुमच्या घरात सुख, समाधान, आनंद जर लावायचा आहे आणि हे लाभतंय तर तिथं त्यांचा आशीर्वाद तुम्हाला आहे. आणि स्त्रीचा आशीर्वाद परिवाराला लागणं म्हणजे सर्व हे मंगलमय असं तुमच्या आयुष्यात आणि घरात होते. शब्दांसारखं घाव व माया करणारं शस्त्र या जगात दुसरं नाही, त्यामुळे ते जपून वापरा. शब्द, आपली वाणी कशी असते, कोणावर तरी आपण हे करत असतो, मग ती कशी घाव करणारी आहे का प्रेम देणारी आहे याचं अनुकरण आपण स्वतः केलं पाहिजे. पर्यवेक्षण कधी कधी स्वतःच आपण स्वतःच केलं पाहिजे की आपल्या शब्दामुळे एखाद्याला त्रास होतोय, एखाद्याच्या हृदयावर आघात होतोय, एखाद्याला आधार बनतोय शब्द, तो त्याला माया बनते, त्याच्यात प्रेम उत्पन्न होते, त्याला आधारा वाटतोय, हे आपण इथं विचार केला पाहिजे. जसं तुम्ही आहात, तुम्ही माया करणारे आहात, प्रेम करणारे आहात, असं तुम्हाला इथं स्वामी आणि दत्तगुरु सांगतायत. कुणाच्याही वाईट बोलण्याने व विचाराने तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण स्वतः ब्रह्मांड नायक तुमच्या पाठीशी उभे आहेत. हे किती छान मेसेज आहे की नाही. स्वतः ब्रह्मांड नायक तुमच्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे कुणाच्याही विचारानं आणि वाईट बोलण्यानं तुमचं काही सुद्धा वाईट होणार नाही. जास्त विचार करू नका, ह्याने मला काय म्हटलं, त्याने मला काय म्हटलं, माझं काय झालं, माझं काय होईल, आता मी काय करू, ह्या सगळ्या गोष्टींचा काय सुद्धा विचार करू नका. तुमच्या आयुष्यात जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे. परमेश्वराच्या आशीर्वादानं जे होते ते चांगलंच होते, जे झाले ते चांगल्यासाठीच झाले, हा विचार करा. कोणाच्या बोलण्याने काही होत नसते, कावळ्या शापाने गाय मरत नसते, कारण गायीमध्ये तिच्यातच 33 कोटी देव आहे, तिच्यातच आशीर्वाद आहे. कावळा हा त्याचा गुणधर्म असते, हो की नाही. आपण चांगलं केलंय ना याच्यावर विश्वास ठेवायचा, आपण चांगले आहे ना याच्यावर विश्वास ठेवायचा. हातून कर्म चुकीचे घडू द्यायचे नाहीत, वाणीतून वाईट शब्द बाहेर जाऊ द्यायचा नाही. आणि हे तुम्ही करताय म्हणूनच तुमच्या पाठीशी साक्षात ब्रह्मांड नायक आहेत. तुमच्या कर्मावर, तुमच्या वाणीवर संयम आहे तुमचा, आणि म्हणूनच तुमच्या पाठीशी ब्रह्मांड नायक आहेत. ते असेच कोणाच्या पाठीशी उभे राहत नाही का, माहिती आहे की नाही आपल्याला. मग त्यामुळे जास्त विचार करायचा नाही कोणाला काय वाटतंय. शक्य असल्यास एकादशी दिवशी लाल भोपळा दान करा. रामकृष्ण हरी. तुम्हाला जर शक्य असेल तर कोणत्याही एकादशीला लाल भोपळा म्हणजे पूर्ण भोपळा असा नाही, एखाद्या भोपळ्याचं एक पीस सुद्धा तुम्ही कोणाला तरी दिलात तरी सुद्धा हे होईल. काही कर्म आज रिलीज व्हायला हे होतं, तर तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्यासाठी खूप ते लाभदायक ठरेल. जर तुमचा विश्वास असेल, तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही ते करू शकता. कुणीतरी येणार येणार ग, लवकरच शुभसंदेश येते तुमच्या घरी.
प्रेग्नेन्सीचा संदेश आहे. प्रेग्नेन्सी जर तुमच्या घरात असं हे कोण असेल तर लवकरच प्रेग्नेन्सीची न्यूजसुद्धा तुम्हाला तुमच्या घरात लवकरच गोड बातमी येते. आणि तुमचं नातं या जन्मातील नसून पूर्वजन्मापासून तुमचे ऋणानुबंध आहेत. नात्यामध्ये तणाव असल्यास शिवजलाभिषेक करणे. जर तुमच्या वैवाहिक नातं असेल किंवा तुमचं कोणतंही जे नातं रिलेशन काय असेल त्याच्यामध्ये काही असे मतभेद होत आहेत आणि त्यामध्ये काही असं हे होते की नको आहे थांबूया थोडं, असं काही मनामध्ये असे विचार येत असतील तर ते विचार हे नको. तर तुमचं नातं हे तुमचे ऋणानुबंध आहे, पूर्वजन्मापासून चालत आले, ते आत्ता या ह्याच्यामध्ये ठरवले गेलेले नाही आहेत. तर तुम्हाला असं काय वाटत असेल तर शिवजलाभिषेक करा असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. माणूस वाईट नसतो, परिस्थिती वाईट असते. चूक झाली असेल तर एकांतात सांगा, माफ करा. कौतुक मात्र चार चौघात करा, ते आशीर्वाद विकत मिळत नाहीत. तर हा मेसेज म्हणजे खूप हे आहे, स्ट्रॉंग आहे आणि सगळ्यांच्यासाठीच आहे. माणूस कोणताही असू दे, बरेच वेळा आपण आपलं पेशन्स म्हणजे हे सोडतो, संयम सोडतो आणि मग काही वेळा अशा गोष्टी म्हणजे इथं या सगळ्या रिडिंगमध्ये ते सुद्धा आलं की तुमच्या वाणीवर तुमचा संयम असला पाहिजे. शब्द खूप घाव करतात आतपर्यंत. तर माणसाला माणूस वाईट नसतो, परिस्थिती वाईट असते. चार चौघात इतरांच्या, मग ती मुलं असो, वृद्ध असो, पत्नी असो, पती असो किंवा कोणीही असो, चार चौघात चूक आणि सगळ्यांच्या समोर अपमान करणं म्हणजे मोठं नाही आहे. तर तुम्हाला चूक झाली आहे किंवा काहीतरी चुकते असं वाटत असेल तर एकांतामध्ये तुम्ही ते सांगा, माफ करा, परत मार्गदर्शन करा, नवीन हे सांगा. आणि कौतुक झालं, खरंच काही छान केलं तर ते चार चौघात सांगा, मोठ्याने सांगा, कौतुक करा, शाबासकी द्या, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. कोणाचं तरी हृदय आनंदाने फुलवून आणणं आणि कोणाचं तर हृदयावर घाव घालणं या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. तर आपण काय करतोय ते आपल्या ह्याच्यामध्ये हे असतं, ह्या मेसेज त्यासाठी दिला जातोय आणि खूप महत्त्वाचा मेसेज आहे. तुमची भक्ती परमेश्वराशी एकरूप होते. स्वामी तुमच्यासाठी कवच कुंडले देत आहेत, ते तुमचं रक्षण करतील. शुभम भवतु. तुमची भक्ती परमेश्वराशी एकरूप होते. तुम्ही सेवा करताय, दानधर्म करताय, ह्या सगळ्यामधनं तुमची सेवा इतकी पराकोटीची होते किंवा तुमच्या पारिवारिक ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये असू दे, तुम्ही खूप सेवा करताय, भक्ती दानधर्म या सगळ्या गोष्टीने तुम्ही स्वामींशी, तुम्ही दत्तगुरूंशी एकरूप झालाय, स्वतःशी एकरूप झालाय, भक्तीशी एकरूप झालाय आणि त्यामुळं ही कवच कुंडली म्हणजे तुमची भक्ती हीच तुमच्यासाठी कवच कुंडल आहे. तुम्हाला कुणीही काही करू शकणार नाही, कारण प्रोटेक्शन तुम्हाला स्वामींचं आणि दत्तगुरूंचं आहे. तुमची भक्ती तुमचं कवच कुंडली आहे आणि तुम्हाला खूप मोठं तिथं प्रोटेक्शन केलं जाते. तुमच्या यशाचं चांदणं होऊन त्याचा प्रकाश सर्वत्र पसरेल. आलेली संधी स्वीकारा. स्वामींचा दत्तगुरूंचा मेसेज आहे. जर तुमच्याकडे काय ऑपॉर्च्युनिटी आल्यात, काय संधी आले, काय मग तुम्हाला त्याची वाट बघत होता आणि ते तुमच्याकडे आले, तर त्याच्यासाठी तुम्ही त्या यशाचं चांदणं पसरण्याची आता वेळ आलेली आहे. कार्मिक सायकल तुमची संपली आहे, तर जी काही अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आली ती स्वीकारण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. काही तर असा काही मेसेज असेल तर तुम्ही तो घेऊ शकताय. आणि तुमची निर्णय क्षमता खूप स्ट्रॉंग आहे, म्हणूनच तुमचा परिवार सुरक्षित आहे. तुम्ही निर्णय जे घेता तुमच्या परिवारासाठी आउट ऑफ the way जाऊन तुम्हाला जिथं खरंच असं वाटतंय की आता इथं हा निर्णय घेतला पाहिजे, तिथं कोणताही विचार न करता तुम्ही तो निर्णय घेताय, म्हणून तुमच्यात खूप स्ट्रॉंग निर्णय क्षमता आहे. खूप चार्मिंग आहात तुम्ही. <laughs> किती छान मेसेज आहे की नाही? खूप चार्मिंग आहात, गॉर्जियस आहात, खूप छान पर्सनॅलिटी आहे तुमची आणि खूप तजेलदार असे तुम्ही असताल, म्हणूनच हा मेसेज आला की खूप तुम्ही चार्मिंग आहात, छान पर्सनॅलिटी तुमची आहे. तुमच्या दुःखाचा अंत होतोय. आता मी तुम्हाला ही रीडिंग सुरू केली त्यावेळेस सांगितलं तुमच्या मनात काय प्रश्न आहे, तुमचं काय सुख आहे, दुःख आहे, विचार आहे, निर्णय आहे, प्रश्न आहे, तो मनात ठरवा आणि ही रीडिंग तुम्ही ऐका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर यामध्ये मिळून जाईल. सुरुवात पण झाली आणि शेवटी तुमच्या दुःखाचा अंत होतोय. आणि हा स्वामींचा, दत्तगुरूंचा तुमच्यासाठी मेसेज आहे. ही रीडिंग ज्यांना खरंच रिझोनेट होते किंवा तुमच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळालं असं खरंच वाटतंय, आतून वाटतंय तुम्हाला हृदयातून, तर नक्की मला कमेंट करून सांगायचं की रीडिंग कशी वाटली. आणि चॅनल लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि त्या लोकांपर्यंत ही रीडिंग नक्की पोचवायची ज्यांना खरंच तुमच्या ह्याची गरज आहे, ह्या रीडिंगची गरज आहे, या मेसेजेसची गरज आहे. कारण तुम्ही एक माध्यम बनू शकता, एखाद्याचं आयुष्य सावरण्यासाठी तुम्ही माध्यम बनू शकता. आपण काय खूप मोठं करायचं नाही, आपण फक्त मार्गदर्शन करायचं आहे, आपण फक्त तिथपर्यंत न्यायचं आहे, नेण्याचं काम तरी आपण नक्कीच करू शकतो, वाट दाखवू आपण शकतो, तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि नक्की छान ही कशी वाटते रीडिंग नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा अशा छानशा रीडिंगमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you so much.